आम्हाला होतो नगरपालिकेचा माझ्या मुलाला सुद्धा घेतला नाही ओपन म्हणले तुम्ही तीस वर्ष मी सर्व्हिस केली आता रिटायर झालेलं मी पाच वर्ष रिटायर झालं होऊन माझ्या मुलाला घेतला मी माझ्या नातासाठी मी आज जमा अक्षरशः माझ्या अंगाला काटा आलाय खर तर त्यांच्याही डोळ्यातलं पाणी बघून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी त्यात काय नवल नाही सर कारण की ही वेदना ही वेदना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला ह्या वेदनेचे चटके भासलेले आहेत आणि त्या चटक्याचं ज्वलंत उदाहरण आज आपल्यापशी ही पूर्ण फॅमिली आहे हे वडील आहेत हा यांचा मुलगा आहे पण हा यांचा नातू आहे हे आजोबा मुलाला नोकरी लागली नाही म्हणून तरी मी काय हरकत नाही परंतु माझा नातू चिखलात आणि मातीत खेळला नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी आज निम्म्या रात्री या ठिकाणी आम्हाला आलेला आहे की कर्मचारी होतो नगरपालिकेचा मुलाला सुद्धा घेतला नाही ओपन मार्केट म्हणजे तुम्ही तीस वर्षे मी सर्व्हिस केली आता रिटायर झालं मी पाच वर्ष रिटायर झालं होऊन माझ्या मी माझ्या आज नात्यासाठी अक्षरशः माझ्या अंगाला काटा आलाय खर तर त्यांच्याही डोळ्यातलं पाणी बघून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी त्यात काय नवल नाही सर कारण की ही वेदना ही वेदना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला ह्या वेदनेचे चक्के बसलेले आहेत आणि त्या चक्क्याचं ज्वलंत उदाहरण आज आपल्यापास ही पूर्ण फॅमिली आहे हे वडील आहेत हा यांचा मुलगा आहे आणि हा यांचा नातू आहे हे आजोबा मुलाला नोकरी लागली नाही म्हणून तरी मी काही हरकत नाही परंतु माझा नातू चिखलात आणि मातीत खेळला नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी आज निम्म्या रात्री バスケテラ。